हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. मी राधिका स्वागत करते आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर इथं शेंगदाण्याचं कूट संपलं होतं, तर ते मी एकदाच बारीक करून ठेवते आणि आज दुसरा मिक्सर काढलेला आहे मी, कारण म्हणलं ह्यामध्ये जास्त म्हणजे शेंगदाणे बसतात आणि एकदमच बारीक होतील, त्यामुळं मग मी हा मिक्सर काढला. आणि हा ज्युसर पण आहे, म्हणजे ज्यूसचं वगैरे सगळे भांडी आहेत तर ती मी काढून ठेवलेली आहेत, फक्त मिक्सरच त्याचा यूज करतो, त्यामुळं मग मी हा मिक्सर काढला. आणि शेंगदाणे पण भाजलेले संपले होते, तर होते तेवढेच मग बारीक करून घेतले. तर चला इथं शेंगदाणे बारीक करून झाले तर त्याच्यावरती अशी पिशवी घालून ठेवते, कारण स्वयंपाक वगैरे करताना त्याच्यावरती तेलाचे डाग वगैरे उडतात, त्यामुळं मग मी त्याच्यावर असं झाकून ठेवले. तर हा डबा मोकळा झाला होता, तर तो सुद्धा मी धुवायला टाकला. तर इथं उद्याची म्हणजे दुसऱ्या दिवशीच्या भाजीची तयारी करून ठेवते आजच, कारण उद्या सकाळी चिरायची म्हणलं तर खूप वेळ जाईल आणि स्वयंपाक करायला नंतर लेट होईल, त्यामुळे मग आज संध्याकाळी चिरून ठेवायची म्हणलं. एकीकडे भात पण शिजत होता, तोपर्यंत भाजी चिरून ठेवली इथं. आणि एवढी सगळी पण नव्हती चिरायची, कारण चिरून ठेवली की नंतर खराब पण होईल आहे अशी जरी ठेवली तर, आणि एवढी पण भाजी एका वेळेस जास्त होईल, त्यामुळं मग पाहिजे तेवढीच चिरून ठेवली. तर इथं बघू शकता मी अशी कट करून घेतली हाताने, म्हणजे बारीक नाही करत, अशी चाकूनच बारीक कट करून घेतली. तर इथं डाळ शिजत घातली होती, तर त्या दिवशी वरण बनवलं होतं, तर आज त्याची तिखट भाजी बनवायची म्हटलं, फक्त त्यामध्ये चटणी आणि जिऱ्याचीच फोडणी देणार आहे. तर इकडं चपात्या बनवून झाल्या आणि दोन रोट्या बनवल्या होत्या, दीदीसाठी खायच्या होत्या तिला म्हणून. तर वेगळी काही रेसिपी नाही आहे, सेम आपण जसं तुरीच्या डाळीची भाजी करतो तर तशीच बनवणार आहे मी. तर इथं चपात्याचा डब्यामधला अगोदरचा कागद थोडासा खराब झाला होता आणि चपात्या ठेवून ठेवून असा तेलकट होतो त्यावर, त्यामुळं मग तो बदलला. आणि डबा मी आठवड्यातून एकदा घासून घेते. तर इथं लसूण सोलून ठेवलेलं होतं डब्यामध्ये, तर त्याला हात लागला होता त्यामुळं सांडले होते, तर ते भरून ठेवले. आणि या चपात्या ठेवताना बघा मी अशा ठेवते एकावर एक.
जर अशा पसरून ठेवल्या तर त्याला पाणी सुटेल साईडनं आणि तशा पण थंड झाल्या होत्या, त्यामुळं काही जास्त पाणी सुटणार नव्हतं. तर चला आता भाजी बनवून घेते. तर कढई तर गरम व्हायला ठेवलेली आहे अगोदर. तर हा लसूण कट करून घेते आणि जी डाळ शिजवून घेतली होती तर त्याच्यातलं पाणी पूर्ण आटून गेलं होतं, तर त्याच्यामध्ये थोडं पाणी मिक्स करते. म्हणजे डाळ अशी चांगली शिजलेली आहे, त्यामुळं सगळं पाणी संपलेलं होतं. आणि कुकरला लावलं की डाळ एखाद्या वेळेस कमी होतं पाणी, एखाद्या वेळेस जास्त होतं, तर तरी पण शिजलेली आहे. तर हे जे चपातीला घेतलेलं होतं मी तेल, तर ते अगोदर संपवते भाजीला. तर कढईमध्ये तेल ओतलं, तेल थोडंसं गरम होऊ दिलं आणि जिरे टाकले त्यामध्ये, लसूण पण चिरून घेतलेला त्यामध्ये भाजून घेतला आणि चटणी टाकली, थोडीशी हळद पण टाकून घेतली, कारण प्रत्येक भाजीमध्ये आपण हळद थोडीशी टाकतो, तर त्यामध्ये मी हळदसुद्धा टाकली. आणि त्यानंतर डाळ शिजवून घेतलेली आहे, तर त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स केलं आणि ती डाळ त्यामध्ये मिक्स केली आणि वरून थोडंसं पाणी ओतलं. जास्त घट्ट पण नको आणि पातळ पण व्हायला नको. तर आता त्यामध्ये फक्त मीठ टाकायचं राहिलेलं होतं, तर मीठ टाकून घेतलं आणि इथं को थोडीशी कोथिंबीर चिरून घेतली. कोथिंबीरनं कसं छान चव पण येते, त्यामुळं कोथिंबीर चिरून घेतली. आणि आहे आता गरमीची पण भेटते कोथिंबीर, म्हणून कोथिंबीर वापरते प्रत्येक भाजीमध्ये. तर इथं भाजी बनवून तयार झाली. तर चला आता स्वयंपाक झालं की पहिलं काम म्हणजे भांडी घासून ठेवायची, कारण नंतर जेवण झाल्यानंतर पण खूप भांडी पडतात, त्यामुळे एकदम सगळी घासायची म्हटलं तर नको वाटतं. त्यामुळे मग स्वयंपाक झाला की लगेच सगळी भांडी स्वयंपाकाची सगळी घासून घेते. तर पळपूटसुद्धा मी संध्याकाळचा घासून ठेवते आणि सकाळी चपात्या बनवायच्या म्हणलं की लगेच घ्यायला पण येतो. तर चला भांडी घासून घेते आणि नंतर जेवण पण करायचं आहे. आता दुकानातून कधी येते त्यावेळेस आल्यानंतर मग जेवण करायचं. तर तोपर्यंत भांडी वगैरे घासून ठेवते आणि सगळी जेवणाची तयारी करून ठेवते. तर भांडी घासून झाली तोपर्यंत इकडं भाजीसुद्धा शिजून झाली. कमी गॅसवरती ठेवली होती तोपर्यंत मग म्हणलं भांडी होते तोपर्यंत भाजी पण शिजेल. तर इथं भाजी बनवून तयार झालेली आहे आणि त्यानंतर म्हणजे इथं सगळं किचन साफ करून ठेवलं आहे मी. शेंगदाण्याची भरणी वगैरे जी काही रिकामी झाली होती तर ती सगळी भांडी घासून ठेवली. आणि इकडं माझं सगळं काम होईपर्यंत उर्वी इकडं खेळत होती, त्या त्यामुळं मी आले की लगेच रडायला लागली. ती दीदीसोबत बसली होती टी व्ही बघत.
तर तिला थोडंसं घेतलं आणि त्यानंतर म्हणजे जेवण करायचं होतं, म्हणलं थोडंसं पापड तळून घ्यायचे. म्हणजे पापड हे विकतचेच आणलेले होते, बटाट्याचे चिप्स होते व्हाईट कलरचे जे उपवासासाठी पण चालतात, तर तेच तळले होते. आणि ह्यावरती आपण लाल तिखट टाकूनसुद्धा खाऊ शकतो, छान लागते. तर थोडेसे पापड आणि उडदाचे पापड पण होते, तर ते पण तळून घेतले. तर चला मस्त असं जेवण बनवून तयार झालेलं आहे, वाढून पण घेतलेलं आहे. तर या सर्वांनी जेवायला. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. तर चला मग भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.